दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी वक्फ बोर्ड कार्यालयाच्या विरोधात विश्व हिंदू परिषद बजरंग दल solapur यांच्या वतीने जिल्हाधिकारी solapur येथे यांच्या येथे निवेदन देण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी solapur शहरात वक्फ बोर्डचे अध्यक्ष यांनी बेताल वक्तव्य केले होते. त्याच्या विरोधात निवेदने देण्यासाठी उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषद बजरंग दल solapur जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल जिल्हा संयोजक दीपक मुक्ता, बजरंग दल जिल्हा बलोपसाना प्रमुख योगेश पिरचंद सलगर, बजरंग दल जिल्हा संयोजक रविकुमार बोल्ली, बजरंग दल जिल्हा माजी संयोजक अंबादास गोरंटला, बजरंग दल शहर संयोजक अंबादास अक्कल व नागेश बंटी, विजयकुमार पिसे, मल्लू पाटील व तसेच अन्य काही हिंदू संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
मी आपला विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा बलोपासना प्रमुख योगेश सलगर. आज जिल्हाधिकारी साहेब solapur यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं निवेदन देण्यात आल- आलेलं आहोत. निवेदन देण्याचं कारण की गेल्या कित्येक वर्षापासून भारत देशभरामध्ये वक्फ बोर्डच्या नावाखाली जमिनी अधिग्रहण करून हिंदूंना पलायन करण्याला करण्या करण्यासाठी एक खूप मोठा षडयंत्र सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज solapur शहरामध्ये एक रिजवान नावाचा व्यक्ती या solapurमध्ये येऊन असे घोषणा करून जातो की या ठिकाणी आम्ही वक्फ बोर्डचं एक ऑफिस उघडू. तर ऑफिस तर सोडा, त्या वक्फ बोर्डचा एक खांब पण आम्ही या विश्व हिंदू परिषद बजरंग दल solapurच्या माध्यमातून त्याला करू देणार नाही. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणताना हे solapur आतापर्यंत गुन्ह्या गोविंदांना नांदाची ही खूप वर्षापासून परंपरा आहे आमचं. जर काही मनो मानसिक मनोरो मनोरोगी जिहादी नावाचे किडे जर या solapurात या पद्धतीनं solapurला दुसऱ्या विचारसरणीकडे जर घेऊन जात असेल तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल हे कधीही खपवून घेणार नाही. त्याचाच एक भाग म्हणून आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेबांना फक्त निवेदन देत आहोत की आपण ह्यांना असल्या कुठल्याही गोष्टीला आपण पाठीशी न राहता तात्काळपणे सकल हिंदू समाजाचा कल ओळखून ह्याला तात्काळपणे थांबवण्यात यावे. अन्यथा हे solapurात जर असंच जर वारंवार चालत राहिलं ह्याचे तीव्र परिणाम येणाऱ्या काळामध्ये जे कोणी कटकारस्थान करतील त्यांना भोगावं लागेल. जय श्रीराम.